आई कुठे काय करते या मालिकेतील मुख्य कलाकार मिलिंद गवळी सरांनी ठाण्यात नवीन घर खरेदी केलं. त्यांनी व्हिडिओ शेअर करत याची माहिती दिली. तर चला पाहूया मिलिंद सरांचं नवीन घर आणि त्यांनी ठाण्यातच का घर घेतलं याचं कारण. मला माहीत नाही मिलिंद गवळी सरांना आजची जनरेशन किती ओळखते किंवा फक्त आई कुठे काय करते या मालिकेमुळे ओळखतात का, पण तुम्हाला सांगू इच्छितो, मिलिंद सर हे आई कुठे काय करते या मालिकेच्या आधीपासूनच खूप प्रसिद्ध अभिनेता आहेत. कारण असं की मिलिंद गवळी सर हे मराठीतील एक लीड हिरो म्हणून ओळखले जायचे. ते फक्त एक TV कलाकार नाही, तर ते मराठी सिनेमांचे लीड ॲक्टर, हिरोसुद्धा होते. त्यांचे 90s तसेच 2000मध्ये त्यांनी ॲज अ लीड हिरो मराठीमध्ये खूप चांगले चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. त्याचबरोबर ते एक director, theatre actor, lead hero in Marathi आणि हिंदी सिनेमा, तसेच एक टेलिव्हिजन ॲक्टर म्हणून ओळखले जातात.
मिलिंद गवळी सरांचे सिनेमे महाराष्ट्रातील गावगावात पाहिले जातात. मिलिंद गेल्या काही वर्षांपासून आई कुठे काय करते या मालिकेत अनिरुद्धची भूमिका साकारत आहेत. अशातच मिलिंद यांनी सर्वांना आनंदाची बातमी दिली आहे. ठाण्यात मिलिंद यांनी नवीन घर खरेदी केले. तर मिलिंद सरांनी ठाण्यातच का घर घेतलं याची कारणंसुद्धा आहेत.
पहिले कारण असं की हिंदी कलाकार मुंबईतील बँडस्टँड किंवा बांद्रे किंवा समुद्रकिनारी राहतात, तसेच मराठीतील कलाकार ठाण्यामध्ये राहतात. ठाण्यामध्ये मराठीतील खूप कलाकार राहतात. कारण क्रमांक 2, ठाण्यामध्येच मराठी सिनेमा आणि मालिकेंचं जास्त करून शूटिंग होतं. तसेच मराठी सिनेमा आणि मालिकेंचे सेट शूटिंग ठाण्यामध्येच करतात.
तसंच अजून एक कारण आहे, ते म्हणजे आई कुठे काय करते या मालिकेचं शूटिंग ठाण्यातच सुरू आहे. शूटिंगच्या सेटवर लवकर जाता यावं आणि सेटजवळच घर असावं या उद्देशाने मिलिंद गवळी सरांनी ठाण्यातच घर घेतलंय. आता पाहूया मिलिंद गवळी सरांच्या ठाण्यातील घराची झलक.